कलियुगात अधर्मी, दुराचारी, कपटी आणि स्वार्थी लोक ऐश्वर्यसंपन्न दिसतात आणि जे सत्यनिष्ठ, प्रामाणिक, सदाचारी आहेत त्यांना अनेक प्रकारचे दुःख, अपमान, संकटं भोगावी लागतात. गुरुचरित्रात हे वास्तव स्वीकारले आहे. एकदा कलियुग स्वतः ब्रह्मदेवाजवळ गेला आणि विनवणी करू लागला. हे ब्रह्मदेवा, माझ्या काळात अधर्म, कपट, पाप, खोटेपणा वाढणार आहे. मनुष्य लोभ, मत्सर, स्वार्थ यांच्या जाळ्यात अडकणार आहे. धर्म नष्ट होईल, दान कमी होईल आणि भक्तीवरही लोक हसतील. मग माझ्या युगात कोण कसे मुक्त होणार? हे ऐकून ब्रह्मदेव शांतपणे हसले आणि म्हणाले, हे कलियुगा, तुझ्या काळात खरेच अधर्म वाढेल, पण याच काळात नामस्मरण आणि गुरुसेवा यांची महती सर्वाधिक असेल. इतर युगांमध्ये मोठ्या तपश्चर्या करून जे फळ मिळतं ते तुझ्या युगात फक्त गुरुचरणांचा आश्रय घेतल्याने सहज मिळेल. ब्रह्मदेव पुढे म्हणाले की सद्गुरूच या काळात परमेश्वराचे रूप घेऊन अवतरित होतील. जो त्यांच्या चरणी शरण जाईल तो पापातून मुक्त होईल, कारण कलियुगात देव शोधण्यापेक्षा गुरु शोधणं हेच खरे साधन आहे. थोडक्यात सारांश असा आहे की कलियुगात पाप, अधर्म, खोटेपणा वाढणार असला तरी गुरुचरणांचा आश्रय, नामस्मरण आणि श्रद्धा यांनीच मनुष्य मोक्षमार्गाला पोहोचतो. हेच ब्रह्मदेवाने कलियुगाला सांगितले.